व्याघ्यांबर परिवंदन सुंदर मदनारी पंचांगन मनमोहन मुद्दे सुखारी षटकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुटी नाम दासा अंतरी जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय बाबा हे जया मनी जैसा भाव तया तैसा अनुभव तैसा अनुभव नाविसी दया गणा वैसी तुझी माव तुझी माव आरती साईबाबा वंदन करू बाबांचे वंदन गणू म्हणे बाबा साई धाव धाव माझे आई धाव माझे आई पाव पाव माझे आई. तर ओम साईराम मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. या चॅनलचं नाव आहे Superstar Vlog. तर मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वांना माझा साईराम. तर आजचा दिवस आहे शेवटचा म्हणजेच आठवा दिवस आणि आज संध्याकाळी आपण सरळ पोहोचणार आहे शिर्डीला बाबांच्या दर्शनासाठी आणि उद्या आपल्या बाबांचे दर्शन आहे. तर आजचे जे बांगडी गाव ते भाई ठाकूरपर्यंत जो आपला होल्ड आहे तो पूर्ण या ब्लॉगमध्ये कव्हर करूया. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया या स्वर्गसुखाच्या प्रवासामध्ये. ओम साईराम. साईराम.
ओम साईराम.
हा टेम्पोराम आलेला आपले चिंचपोकली. साईराम. हे टेम्पोराम म्हणतात, सेवा करतात आपली सगळ्यांची. गण्या मामा, वीरू भाऊ, साईराम.
साईराम. ले साई का नाम, तन मन में आराम.
हा,
बने बिगड़े काम, ले साई का नाम.
अरे बिगडे काम. मित्रांनो, आपल्या पहिल्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, जी मालवणीवरनं आपली पालखी निघाली तेव्हा आपला हा BST driver Viru भाऊ आणि पाठी आपले थ्री व्हीलरचे ड्रायव्हर म्हणजे रिक्षा ड्रायव्हर चिंचपोकली, या दोघांनी परत पालखी घेतलेली आहे शेवटच्या दिवशी. हे लोक पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशीच पालखी घेतात.
मग नंतर सगळ्यांना आम्हाला लाभ द्यायला लागतो ना. एवढे साई भक्त असतात, आम्ही दोघं घेणार पालखी, तर जे साई भक्त चालत आले त्यांना लाभ कसं भेटणार हो साहेब?
बरोबर.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की साई बाबा की
जय. जय. राजू मामा, तुम्ही किती वर्षापासून चालता पालखी?
मी 4-5 वर्षापासून चालतोय.
आणि आता तुमचं वय वर्ष काय?
माझं 46, 46.
46 वय वर्ष आहे राजू मामाचं. तर तुमचा काय अनुभव आहे पालखीबद्दल आपल्या?
ठीक आहे, चांगलं आहे. देवाची कृपा आहे, बाबांची कृपा आहे. आमच्या पालखी आणि पालखीचे जेवढे मेंबर आहे त्यांच्यावरती.
बाबांची कृपा आहे. तर मामा आपली पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत सेवा करतात आणि शेवटच्या दिवशी पालखी घेतात आपली.
हां.
थोडा वयानुसार त्यांना थोडा प्रॉब्लेम होतो, पण चालतात तरी पण बाबांच्या कृपेने.
ठीक आहे.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
तर आपला गण्या मामाचा अनुभव विचारू. गण्या मामाला तुम्ही पाठच्या वर्षी बघितला असेल आपल्या ब्लॉगमध्ये. गण्या मामाने चांगला अनुभव दिलेला. गण्या मामा, परत एकदा परत एकदा तुमचा पालखीबद्दलचा अनुभव.
हा, साईराम. साईराम. पालखीमध्ये आनंद मिळतो, सुख मिळतं, बाबांचा आशीर्वाद मिळतो, सर्व सर्व काही मिळतं.
बाबांचा आशीर्वाद असला म्हणून पालखी आपण मुंबई ते शिर्डी या 7 दिवसाच्या स्वर्गसुखाच्या प्रवासामध्ये घेऊन येतो आणि आनंदमय हा आनंद दिवस जातो आपला. तर आजचा दिवस शेवटचा दिवस आणि उद्या आपण बाबाला भेटणार आहे.
हाँ मैं
तुम थोडा अंदर यायचं.
आपले वीरू भाऊ साईराम, आपला दिनेश भाऊ जुहूवाला मोरगाव, नाना तिकडे चालला.
साईराम.
नाना साईराम. सेवाराम सेवाराम.
पानी पानी.
हो गोविलकर साहेब साईराम. पाणी देता गोविलकर साहेब.
तुम्हारी सब इच्छा जो मांगो वो मिल जाएगा.
हो गोविलकर साहेब साईराम.
लाओ.
साईराम साईराम.
साईराम.
इकडे अजून एक सेवाराम आपला टेम्पोराम झालाय. आणि अविभाऊ पुढे पालखी घेणार असे बोलले. साईराम. विक्की बुवा साईराम. बाकी आपला काय साईराम साईराम साईराम. आजचा नाश्ता भेल. साईराम. भेल खावरा भेल आजूबाई. नाश्ता पण झाला. आणि जय महाराष्ट्र ग्रुप बघा, आनंद बुवा आत्ता आलाय सकाळी सकाळी. आणि विकी बुवा, वा विकी बुवा, हाय कडक वाटतं एकदम मस्त. नईमबाई पण आले. नईमबाई साईराम. नाश्ता चालू आहे. साईराम बाय साईराम. होल्ड नाश्त्याचा. तर आपला नाश्ता गणपती मंदिर, गणपती बाप्पा मोरया.
सागर भाऊ आले सकाळी सकाळी आणि पालखी घेतली सागर भाऊनी. ओम साईराम. आनंद बुवा पण साईराम. प्रशांत बुवा आणि लिंबू कापला. साईराम प्रशांत बुवा. आपल्या एके बुवा. जय महाराष्ट्र ग्रुप चालू. हला साईनाथ महाराज की साईराम. निघलोय. आजचा दिवस आठवा आणि या शेवटच्या दिवसाला हा स्वर्गसुखाचा प्रवास आपण अनुभवतोय. आणि हा जो रस्ता आहे हा फक्त पदयात्रेसाठी आहे. आता नवीन बनला आहे, तर या रस्त्यावर फक्त पदयात्री चालते आणि पालखी चालते. तर आपल्या भाऊ सोबत आहे.
आणि आनंद बुवा पण आहे सांगा.
आनंद बुवा पण आहे. आजच आलेत, सकाळी सकाळी आलेत आनंद बुवा आणि चालते आपल्यासोबत. तर यावर्षी काही परिस्थितीमुळे ते येऊ नाही शकले, पण आले शेवटच्या दिवशी. बुवा कसं वाटतंय?
छान वाटतंय, असं वाटतंय एकदम खरोखर आज स्वर्गाचा प्रवेश आहे आणि चांगलं वाटतं म्हणजे थोडं.
आपल्यासारख्या साई भक्तांसाठी शिर्डी म्हणजे स्वर्गच आहे. आनंद बुवाचं म्हणणं असं आहे. तर या स्वर्गसुखाच्या प्रवासामध्ये आपला मित्रपरिवार. बोल साईनाथ महाराज की जय. साईराम. नमन बुवा साईराम. नमन बुवानी पालखी घेतली. नमन बुवा फुल एन्जॉय करता आपल्या भजनामध्ये. नमन बुवा एकदा हातवरती. हा.
साईची फौज
करेगी मौज.
साईराम साईराम.
क्या बात है.
दर्शन द्यावे आता,
पाहिली तुमची शिर्डी.
ओ चलो शिरडी नगर जाएंगे, दुख दर्द सुनाएंगे. साई बाबा हे दयालु, सबकी बिगड़ी बनाएंगे. चलो शिरडी नगर जाएंगे, दुख दर्द सुनाएंगे. चलो दुख दर्द सुनाएंगे. साई बाबा हे दयालु, सबकी बिगड़ी बनाएंगे. चलो शिरडी नगर जाएंगे. साई का सहारा है, साई का सहारा है. यहाँ कोई नहीं मेरा, साई का सहारा है. वहाँ आंसू बहाएंगे, समाधि को जगाएंगे. वहाँ आंसू बहाएंगे. साई बाबा है दयालु. क्या बोला?
तरुणी काटा आला अंगावर, घामाघूम झाले अंग कापतया थरथर.
घामाघूम झाले अंग कापतया थरथर. घामाघूम झाले अंग कापतया थरथर.
आणि कुंकवाचं मळवट मळवट, आणि कुंकवाचं मळवट मी भरलं भांगत, आणि काळूबाईचं वार माझ्या भरलं अंगात. काळूबाईचं वार माझ्या भरलं अंगात. काळूबाईचं वार माझ्या.
ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ब्रह्मांड नायक
राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
नको नको नको, हाय.
साईराम. दुपारच्या जेवणाची वेळ. कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साईनाथ महाराज की जय. तर ओम साईराम मंडळी, आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षी ज्या घरी आपण थांबतो दुपारच्या जेवणाला शिर्डीला जायच्या अगोदर, इकडनं शिर्डी 12 किलोमीटर आहे, त्या घरी आपण जेवतो आणि या जेवणाचं जे व्यवस्था आहे ते आपले हे साईभक्त करतात. तर आपण यांना विचारूया. तर आपण दरवर्षी पालखी घेऊन आपल्या घरी येतो, तर कशा प्रकारचा अनुभव आहे आपला?
ओम साईराम.
ओम साईराम.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपले साईभक्त आलेले आहे. यांची सेवा आमच्या दरवर्षी घडत राहो, पुढेही आयुष्यभर आमच्याकडून चांगली सेवा घडत राहो, हीच आमची ईश्वरचरणी आणि साईबाबाचरणी प्रार्थना.
ओम साईराम. मामा, तुम्ही काय सांगाल? दरवर्षी अशी
पहिल्यांदाच आलोय.
मग सेवा करून कसं वाटलं बाबांच्याबद्दल?
एकदम आनंद.
बोला सद्गुरू साईनाथ महाराज की जय. आपल्या दुपारच्या होल्डपासून आता आपण निघालो आहे. तर आता थेट आपण पालखी घेऊन शिर्डीकडे निघणार आहे. तर आता आपल्या विकास भाऊनी घेतली पालखी. विकास भाऊची मध्ये तब्येत खराब झालेली, पण आता विकास भाऊला बरं वाटतं बाबांच्या कृपेने. साईराम. आणि पुढे आहे आपले शिवाभाऊ. साईराम.
साईराम.
चाललं आता पोहे गावातून. साईराम. आपल्याला मुंबईहून भेटायला बघा कोण आले या ठिकाणी, आपले सर रोहित सर. साईराम. आणि पाठी आपले भाऊ पण आलेले. ओम साईराम. दोघे भाऊ आले आपले एफझेड घेऊन आले. तर सांगायचं आपल्याला तर जेवढा आनंद वाटतो तेवढा दुःख तर होणारच, कारण बाबांना भेटून जो आनंद होतो तो कोणत्या स्वर्गापेक्षा कमी नाही आपल्यासाठी. तर थोडी चिंता असते, थोडे घरचे प्रॉब्लेम असतात, ते प्रॉब्लेम सोडवण्यासाठी आपण ही पदयात्रा करतो व बाबांची आपल्यावर कृपादृष्टी व्हावी, बाबांचे नामस्मरण आपल्या मुखातून घडावे म्हणून ही पदयात्रा ही साईवारी असते. तर ज्यांनी कोणी अजूनपर्यंत कधी साईवारी केली नसेल तर त्यांनी एकदा साईवारी करून बघा, तुमचे सगळे दुःख कष्ट रोग राही जे काही तुमच्या घरा परिसरामध्ये असेल ते पूर्ण दूर होतील बाबांच्या कृपेने.
तो शिर्डीकडे जातो. तर ह्या रोडाला आपला साक्षात साईराम आणि हाच तो रोड साईमय रात्र. आता जाऊया भाई ठाकूर हॉलवर साई पालखी निवारा आणि तिकडनं मग उद्या सकाळी पालखी शिर्डीस निघणार. ओम साईराम. साईराम मंडळी, आपल्याला शिर्डीच्या वाटेतून जाताना रस्त्यामध्ये एक भाऊ भेटले आणि त्यांनी आपल्याला ही एक आयुर्वेदिक मलम दिली आहे, ज्याच्यामुळे आपले हातपाय दुखत असेल किंवा काही पण दुखत असेल तर भाऊनी आपल्यासाठी एक छोटीशी मदत केली.
क्लिअर नहीं आया है और लगेगा तो बाकी
आपल्या कंपनीतर्फे तो प्रमोट करतो आहे आपल्या ब्रँडला.
सिर्फ मेरे को एक अच्छा फोटो ले लो.
तर कधी रस्त्यात हे भाऊ तुम्हाला दिसले तर नक्की.
नमस्कार दादा, ओम साईराम.
ओम साईराम. दादा, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
काय नाही भाऊ, फक्त एक सेवा म्हणून देतोय की बुवा लोक पाय पाय चालतात, त्यांचे हातपाय दुखतात, तर त्यामुळं कसं आहे, आपली एक सेवा आहे. डॉक्टर ऑर्थो केअर हे एक अरिहंत कंपनीचा ब्रँड आहे, त्याला आम्ही एक पोहोचवण्याच्या माध्यमातून एक हे करतोय, त्यामुळं सेवा म्हणून देतोय, दुसरं काही नाही, ना नफा ना तोटा, एक सेवा म्हणून.
ब्रँड आहे. तुमच्या या सेवेचे फळ बाबा तुम्हाला नक्की देतील. तर खूप खूप 8 दिवसाच्या हा स्वर्ग सुखाचा प्रवास करून आपण पोचलेलो आहे शिर्डीमध्ये. तुम्ही बघू शकता साई मंदिर फक्त 3 किलोमीटर, फक्त 3 किलोमीटर. आज रात्रीचा होल्ड आपला पुढेच आहे, श्री साई पालखी निवारा भाई ठाकूर हॉल, तिकडे थांबू आणि उद्या सकाळी श्री साईनाथांच्या माऊलींच्या दर्शनासाठी आपण निघणार आहोत. तर उद्याचा ब्लॉग पण येईल आणि आजचा ब्लॉग पुन्हा बघितल्याबद्दल धन्यवाद. तर भेटू आपण हॉलमध्ये आणि आराम करू. ओम साईराम. पोचलोय साई पालखी निवारा. आता या ओल्डच्या इकडे जेवण करायला. त्यामुळे जेवण चालू आहे मस्तपैकी आणि ही स्पेशल सोनपापडी. भाऊ लोक जेवत आहे. ओम साईराम. भाऊ जेवताय. आणि हा आपला पालखीतला सर्वात छोटा पदयात्री निहाल, अति 12 ते 14 वर्ष असेल याचं आणि हा पूर्ण 7 दिवस चालून आलेला आहे. अरे भाऊ आलेत आपले, मुंबईवरनं भाऊ आले. साईराम भाऊ. भाऊ भेटायला आलेत भाऊ. साईराम. बरं ना भाऊ, प्रवास कसा आला? हां, मग आता उद्या आमचा अरे रोहित खाडे भाऊ पण आलेत. ओ रोहित खाडे भाऊ, साईराम. बस एकदम स्वर्गसुखाचा प्रवास. आलो. आमचे पदयात्री, आमचे परममित्र पांग्या भाऊ इकडे एकटे एकटे जेवताय. पांग्या भाऊ, तुम्हाला लाज लज्जा शरम काय? तुम्ही माझे परममित्र असून तुम्ही एकटे एकटे जेवताय. तुमचे मित्र आले ना म्हणून. आज सकाळी हे पराग भाऊ आलेत आपले. पराग भाऊ आल्यामुळे आपल्या पांग्या भाऊ आम्हाला सोडून जेवत आहे. आता आपण पण घेऊ, जेवू आणि महाप्रसादाचा लाभ घेऊ. ओम साईराम. ओम साईराम काका. साईराम.
भंडाऱ्याची सोय अतिशय उत्तम. आपल्याच पालखीचे पोरं आहेत. आता आपण भंडारा करूया आणि मग आराम करायला जाऊया. ओम साईराम.
तर ओम साईराम मंडळी, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर आजचा जो दिवस होता तो होता आठवा स्वर्गसुखाचा प्रवास. हा स्वर्गसुखाचा प्रवास आठवा आपण शिर्डीमध्ये येऊन संपन्न केलेला आहे. उद्या जो दिवस आहे तो आहे नववा आणि उद्या आपण जाणार आहे बाबांच्या दर्शनासाठी. तर उद्या जेवढं होईल तेवढं आपण त्या ब्लॉगमध्ये कव्हर करूया, कारण सकाळी सगळ्यांची फॅमिली वगैरे येणार आहे. तर सगळ्यांना भेटून वगैरे आपण उद्या ब्लॉग कव्हर करूया. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये स्वर्गसुखाच्या प्रवासाचा शेवटचा दिवस. ओम साईराम. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम बघायला भेटतील. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. ओम साईराम.